हे गाईज, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आजच्या ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. आणि आता मी जस्ट झालेलो आहे रेडी ऑफिसला जाण्यासाठी आणि आज पण आहे माझी मॉर्निंग शिफ्ट आणि उद्या असेल सुट्टी. तर आता मी जस्ट रेडी झालेलो आहे आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 7:30. चला तर गाईज, मी आता आवरून रेडी झालेलो आहे आणि आज ऑफिसला जाऊ. बघू आज ऑफिसमध्ये काय काय होतंय. आणि काल जसं मी 6:30ला, I think 6:30ला निघालो होतो, का एक तास लेट झाला होता ऑफिसमधून निघण्यासाठी. आज बघूया आज किती वेळ लागतो ऑफिसमधून निघायला मॉर्निंग शिफ्टमध्ये. चलो चलते.
बस आल्यानंतर बसमध्ये चढलो, पण बघू शकता तुम्ही, बस तर पूर्ण रिकामी होती, पण सगळ्या सीट ऑक्युपाईड झाल्या होत्या.
आता बसमधून उतरलेलो आहे मी आणि आता चाललेलो ऑफिसकडे. काही पण म्हणा, खूप दिवसांनी मॉर्निंग शिफ्ट मिळालेलं आपल्याला, पण मॉर्निंगचं फिलिंग आहे, वातावरण आहे ना, ते काय वेगळंच आहे. हो का, जस्ट आता सनलाईट अशी पडते ना, खूप असं म्हणजे भारी वाटतं असं यायला, असल्या वातावरणामध्ये काम करायला, बाहेर फिरायला जाण्यासाठी. किंवा हे फिरायला तर यावेळेला आपल्याला शक्य नाही, कारण का कंटिन्युअस आपली शिफ्ट तेन चालू आहे आणि ज्या वेळेला सुट्टी असेल त्यावेळेला रूममधले साफसफाई हे तेन राहतं आणि जवळपास काय असेल तर मग एखाद्या वेळेस फिरायला पण जातो कधी कधी. पण आज, काल पण मॉर्निंग होती, आज पण मॉर्निंग आहे, तर बघू शकता. आता आपण जाऊया. काही जातो, मी ऑफिसच्या आवारात आहे. तुम्ही बघू शकता, इतके सारे कावळे आलेले आहेत, 5-6 कावळे आहेत. गावाकडे एक कावळा मिळायचं म्हणजे अवघड आहे, पण सिटीमध्ये कुठून कावळे येतात काय माहिती. हे बघू शकता, काय करायला आले तिथे कावळे काय माहिती. ठीक आहे, आता आपण जाऊया ऑफिसमध्ये आणि काम करूया, जे काय पेंडिंग वर्क आहे ते संपवून टाकू. गणपती बाप्पा मोरया.
नाश्त्याची वेळ झाल्यावर मी आलो होतो नाश्ता करायला आणि मी घेतले होतं पोहे.
आता आम्ही नाश्ता करून चाललेलो आहे ऑफिसमध्ये. हे आहेत ऑफिसमधले आपले बड्डे. चलो गाईज.
आता दुपारी जेवायचं टायमिंग झालं होतं, म्हणून आम्ही आलो होतो कॅन्टीनमध्ये. मी घेतलं होतं दाल राईस आणि ताक.
गाईज, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय एका अशा ठिकाणी जिथं आम्ही कधी कधी जातो जेवण झाल्यानंतर ना टाइमपास करायला. तर तुम्हाला ते जागा दाखवतो, चला. मी आहे, विपुल आहे आणि अंकुश पण आहे.
तुला पण येतो सोबत.
ये जगह. अरे विपुल, तेरा भाई जा रहा है उधर, क्या कर रहा है?
हाँ.
भाई गया ना उधर.
अरे सनिकेत, तेरा भाई.
शेंगदाणा चिक्की आणि राधा हे आहे गाईज आमचं टाइमपास. आणि या आहे भाऊची टपरी. या भाऊच्या टपरीजवळ आम्ही येतो गाईज जेवण झाल्यानंतर ना. भाऊला एक शाउटआउट द्या गाईज. गाईज, आता वाजलेले आहेत 6 आणि मी ऑफिसमधून आता निघालेलो आहे. 8ला आलो होतो आणि आता 6 वाजलेले आहेत, निघालेलो आहे मी. आता इथून जाईन जवळच्या बस स्टँडवरती आणि तिथून बस पकडून सरळ रूमवरती आणि मग ठरवेन आज संध्याकाळी काय जेवायचं नियोजन करायचं ते. चला तर गाईज, गाईज एक सीन झालेला आहे. आता आम्ही चाललेलो आहे नाश्ता करायला. विपुलचा मला कॉल आला, तो मला म्हणाला की आपण नाश्ता करायला जाऊ, म्हणताना त्याला बोलवून घेतलं बस स्टँड जवळ. आणि आता आम्ही इथं जवळच्या, तुम्हाला माहिती आहे रोजचा आपला चायनीजचा स्पॉट आहे, त्या तिथं आम्ही दोघं जाणार आहोत नाश्ता करायला. मी आता आलेलो आहे नाश्ता करायला आणि मी घेतलेला आहे मंचुरियन नूडल्स आणि मंचुरियन ग्रेव्ही. आता जस्ट बसमधून मी रूमवरती पोहोचलेलो आहे आणि आता काहीच अजून फ्रेश पण झालो नाही, तर फ्रेश होतो आणि काहीतरी जेवायचं बघूया, बनवायचं का बाहेर जायचं. तर आता काय झालेलं आहे जेवण बनवण्याची वेळ आणि आज काय एक नवीन रेसिपी मी बनवणार आहे, ते आहे म्हणजे दही तडका. चला तर गाईज दही तडका बनवूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक छोटीशी मदत आणि ती करणार आहे शुभम. आणि ते म्हणजे कांदा कापायचं गाईज. शुभम आता कांदा कापायला आलाय. हॉटेल भाग्येश्वरवरून आलेला खास चेप आहे आपला. बघा कसा कांदा कापायला आलाय, बोकडं कापायला आलाय तिकडं तिकडं आणि हे इकडं कांदा कापायला आला. आता काय ऐकत नाही शुभम. काप शुभम भाई, सुट्टी देत नाही. चला गाईज आता आपण रेसिपी बनवायला चालू करूया दही तडका. साठी लागणारा कांदा शुभमनं कट केलेला आहे. इथे घेतलेलं आहे मीठ, तेल, जिरा, मोहरी आणि चटणी आणि आपण थोडं त्यामध्ये शेंगदाणं आणि थोडी डाळ टाकणार आहे. आणि इथं आपला सेटअप रेडी आहे. चला गाईज बनवायला चालू करूया. फायनली तेल आता गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी मारतोय तडका जिरा आणि मोहरीचा. नंतर मी टाकतोय त्यामध्ये शेंगदाणे आणि डाळ आणि मस्तपैकी याला मिक्स करून घेतो. आता यामध्ये जातोय कांदा कापलेला. कांद्याला पण आपण मस्तपैकी भाजून घेऊया. भाजून झालेलं आहे. आता यामध्ये टाकणार आहे चटणी आणि मीठ. मीठ पण टाकूया. तर काय याला मस्तपैकी मिक्स करून घेऊ आणि लास्टचं फक्त आता एकच काम राहते, यामध्ये आता दही टाकायचं. दही टाकलं की आपला काहीच दही तडका रेडी. ते आपलं फायनल दही व सगळं पार्ट त्याच्या. गाईज याला आता आपण मिक्स करून घेऊया. गाईज हे जोपर्यंत लाल होत आहे तोपर्यंत आपण याला मिक्स करून घेऊया, कारण चटणी सगळीकडे लागायला पाहिजे. शुभम घेऊन आलाय महालक्ष्मी स्पेशल शेव चिवडा. ए शुभम चिवडाच्या आडून लपायला आला गाईज, समोर पण येणार झालं. अरे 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 अरे. आणि हे पण आहे आपल्याकडे चिप्स आणि चपाती आणलेले आहेत. चपाती, दही तडका, चिप्स आणि शुभमचा स्पेशल शेव चिवडा. आपण चला गाईज आता डिनर एन्जॉय करू. फायनली जेवण झालेलं सुद्धा आहे आमचं आणि भांडी सुद्धा घासून झालेले आहे. आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच व्हिडिओ घेऊन. Thanks so much for watching. Bye.